अरे पण तुला दहा मिनिटं बसून राहायला सांगितलंय.
अरे दहा मिनिटं तो टोपावर सांगता तो गरम पाणी आहे आणि भात ठेवली तिथं.
मला वाटलं तिथं बसून राहायला सांगले म्हणून बोललो तुला दहा मिनिटं. आता
तुला बसू काय
तर बघू शकता मस्त इथं जेवण बनवायला घेतलं, त्याच्यामध्ये भात आणि याच्यामध्ये काहीतरी भाजी वगैरे चालू आहे, तयारी चालू आहे सर्व. मला वाटलं झाला असेल पण काय ना चालू आहे, जोरात चालू आहे तयारी. आता दाखवतो तुम्हाला पालखीची मस्त सजावट करतात. आता लायटिंग वगैरे लावले, इतर दिवशी लायटिंग नव्हती, फक्त वेणू लायटिंग होती. आता मस्त पालखीला लायटिंग लावली बघा, जोरात तयारी चालू आहे एकदम.
मला बिला आणला का रे फ्रेश?
वायरमॅन बघू शकता आमच्या गावातील महेश पाटील.
पाचवा नको.
बघ
आता बघितलं श्रीरामाचा नाही ना आला घेऊन झाला का ना तो
असं तुम्ही बोललं तर कसं येईल तो? मग तुम्ही असं रोखलं तर कसं येईल तो?
मज्जा एक आनंद घेऊन गेला म्हणून आम्हाला.
काहीच बघू शकता मस्त नान असं तलता त्याचा पुऱ्या. मग असे बघितल्या कोणी पुऱ्या लाटल्या. आता तलायला नाना सण बसलं मस्तपैकी तीन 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 चार चार.
थोरात भीम पाटील, अस्मिता लालचंद्र इंदाकर या.
बघू शकता हे आमचे सेवेकरी मस्तपैकी आता जेवण वाढतात. बघू शकता किती पब्लिक आहे जेवायला. पाणी वाढ ना जरा, कुठं पाणी दिसतं का इथं? पाणी दिसतं का? तर नाव वाटायचं सांग ना तसं मला. तर काही पोचलेलो नाणीचं गेलो होतं, नाणी सुद्धा लग्नाला गेलो, तिथंच जायचं होतं आपल्याला, पण जरा ॲडजस्ट केला. जाऊन दे आता उद्या नाना बोलते पूजेला जायचं आहे, बघू जमला तर जाऊ, कारण की जो ज्या आज लग्न होता त्यांची उद्या पूजा आहे सत्यनारायणची, आणि उद्या आम्हाला पुण्यतिथीला सुद्धा जायचं आहे. हॅलो गाईज, anilsalvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो आहे टी शर्ट वगैरे घालून भंडाऱ्याला, म्हणजे आपली जी पालखी गेली होती kharvali aai palkhi ग्रुप शिलगाव ते एकविरा आई मंदिरापर्यंत, त्याच पालखीचा आज bhandara आयोजित केला आहे kharvali aai palkhi ग्रुप शिलगाव, जे पण पदाधिकारी जे सर्व काही अध्यक्ष वगैरे त्यांनी. तर चला जाऊ, जेवढे पण पालखीचे मेंबर होते ते सर्व येणार आहेत, आपण पण जाऊ. दाखवतो तुम्हाला आज कसा bhandara होणार आहे, कारण की पालखी येऊन तीन दिवस झाले, पण bhandara उशिरा ठेवलाय तीन दिवसानंतर. तर जाऊ आपण, दाखवेन तुम्हाला भंडाऱ्यामध्ये काय काय होणार आहे. आता तर जेवण बनवायला रेडी सुद्धा झाला असेल, झाला सुद्धा असेल जेवण बहुतेकदा. तरी मला जायचं होतं सकाळी, सकाळीच जायचं होतं बारा वाजता, पण काही जायला भेटलं नाही. आता निघालं, आता वाजले चार. आता दाखवतो तुम्हाला वरती गेल्यावरच. मला तर काहीच पोचलो पायऱ्यांवर अर्ध्या, मी आणि नाना आलोय, सर्वजण आलेत वरती. म्हणजे जेवढं पण आहेत तेवढी लोकं येतात जातात. काही सामान लागलं तर. तर दम लागायला सुरुवात झाली. आता डायरेक्टली वरती जाऊनच भेटतो तुम्हाला. अरे पण तुला दहा मिनिटं बसून राहायला सांगितलंय,
अरे दहा मिनिटं तो टोपावर सांगता तो गरम पाणी आणि भात ठेवली तिथं.
मला वाटलं तिथं बसून राहायला सांगले म्हणून बोललो तुला दहा मिनिटं. आता
तुला बसू काय तिथं?
तर बघू शकता मस्त इथं जेवण बनवायला घेतलं, त्याच्यामध्ये भात आणि याच्यामध्ये काहीतरी भाजी वगैरे चालू आहे, तयारी चालू आहे सर्व. मला वाटलं झाला असेल पण काय ना, चालू आहे, जोरात चालू आहे तयारी. बघू शकता इकडे पुऱ्या वगैरे काय, भजी आहे, पापड वगैरे, सर्व जेवणाची तयारीच म्हणजे चालू आहे.
हे बा, यो मावल्या करून घेतला आई.
तुझ्यावल्या करून घेतला काय प्रसाद काय
हा, मला गमवला बोलतो तू जाम भारी काम करतो. आई आज मस्त आपली उसर उसर
उसर उसर उपासवाले ना, मग काय
पावभाजी उसर, तेव्हा तिथं पुऱ्या आहेत.
<laughs>
हा, पुरी भाजी एकदम टेस्टी.
पुरी भाजी टेस्टी एकदम. बघू शकता मस्त इथं पुऱ्या लाटायचं काम चालू आहे आणि यांनी पुऱ्या लाटल्या सर्व, अजूनही लाटतात म्हणजे कमी पडल्या तर त्याच्यासाठी. आता दाखवतो तुम्हाला पालखीची मस्त सजावट करतात. आता लायटिंग वगैरे लावले, इतर दिवशी लायटिंग नव्हती, फक्त वेणू लायटिंग होती. आता मस्त पालखीला लायटिंग लावली बघा, जोरात तयारी चालू आहे एकदम.
मला बिला आहे ना फ्रेश.
वायरमॅन बघू शकता आमच्या गावातील महेश पाटील.
पाचवा नको.
केला केला
केली होती तर ती प्रसादाला घेतली ना.
थांब थांब, लाईटी चालू थांब.
बघू शकता मस्तपैकी माकड आलाय, त्याला केला घेऊन आलोय आम्ही. ये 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 ये
अरे थांब ना, आणि अरे तसं नाही येणार, थांब ना. अरे तसं नाही आहे, पळत तो.
बघ
आता बघितलं श्रीरामाचा नाही ना आला घेऊन झाला का ना तो.
असं तुम्ही बोललं तर कसं येईल तो, मग तुम्ही असं रोखलं तर कसं येईल तो.
मज्जा एक आनंद घेऊन गेला म्हणून आम्हाला.
काहीच मस्तपैकी आलोय खदानीवर आणि इकडून असं पाणी वाहत तर खाली जातं. यावर्षी धबधबे इथं आलो नाही आपण, आता तुम्हाला दाखवलं असतं. तर महेश सुद्धा आले. महेश खाली एक माणूस बसले, त्याला असं ओरडतं भूत, महेश भूत आहे.
हो भूत.
मग दाखवतो मला माणूस
चावलं मच्छर चावलं मला.
कुठे गेला,
तो बसले बघ ना.
तो खाली बसला.
हाय
ते जे आवड महेश. आणि बघा अशी पूर्ण खदान आहे आणि आपला हा फ्रीवे रोड बनतोय समोर हवाला, हा असं असं जाईल काटईपर्यंत.
कुठं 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 यो ब्रिज ना?
हो का? हां, अजून पुढची लॅ काटईलाच लँड ॲक्विजिशन झाली ना ना म्हणून तर आले.
ना काटाई ना जात काहीतरी चावला काहीतरी चावला.
यो टनल इथून असा ऐरोली मार्गे निघाल, इथूनच पुढून टनल आहे आतमधून ऐरोली साईडला, त्या साईडला ऐरोली आहे समजा, या डोंगराच्या त्या बाजूला.
मस्त ना ब्रिज बनलाय तो.
तर तेवढंच झालं ना, याच्या पुढची लँड ॲक्विजिशन बाकी आहे ना, म्हणजे जागा अजून ॲडॉप्ट करायची बाकी आहे. तर चला असा व्ह्यू आहे बघा पूर्ण एकदम घनदाट जंगलामध्ये आलो आहे आम्ही. भरत आणि अजून एक कोणतरी दक्ष होता तो पडलून गेला. ते कुठं चालवलं आम्हाला. रस्ता आहे एकदम प्रॉपर रस्ता आहे. आता गवत सुकलं म्हणून, नाही तर गवत जेव्हा असतं तेव्हा काही यायला नाही वाटत. पावसाळ्यात तरी रस्ता तरी असतं, पायवाट तरी असतं. आता उन्हामध्ये तयार होईल ना, म्हणजे उन्हाळ्यामध्ये, तेव्हाच ती पावसाळ्यात यूज करायला भेटेल आपल्याला पायवाट. आता समजा आहेच समजा पायवाट. हे बघा ह्यांचं चालू आहे स्टोऱ्या टाकायला सगळ्यांच्या.
नाव गाजतैर नाव गाजतैर आमचं खरवली आई.
जास्त नको पुढे जाऊ.
पाणी
काहीच बघू शकता मस्त नान असं तलता त्याचा पुऱ्या. मग अशी बघितल्या कोणी पुऱ्या लाटल्या. आता तलायला नाना सांग बसलं मस्तपैकी तीन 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 चार चार. आणि आता लगेच आरतीची वेळ झाली, तर आपण आरतीसाठी जाऊ. सर्व मंडळी जमले, तसा अनाउन्समेंट झालेली आहे तेव्हा मी रेकॉर्ड काही केला नाही, पण आता रेकॉर्ड करतोय. चला सर्वजण जमलेत आरतीसाठी आणि कोण पाहुणे मंडळी आहेत त्यांना काही आरती द्यायची आहे, मान पहिला त्यांना द्यायचा आहे. तर चला जाऊ डायरेक्ट मंदिरामध्ये.
गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. खरवली माते की जय, एकविराई माते की जय. सुख करता दुःख हरता वरदा गुणाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगे सुंदर.
आता आरती मस्तपैकी आता संपन्न झालेली आहे आणि सर्वजण आरती घेत आहेत. बँडवाली मंडळी सुद्धा आलेली आहे बँड वाजवायला. मस्त खान बाहेर बँड ठेवल्यात आणि इकडे त्यांची मशीन आहे. तर लास्ट टाइमला आपण या मशीनला लावलेली, पण आता त्यांनी सेपरेटली मशीन घेऊन आलेत म्हणून आता ती त्यांची ते मशीन लावते. बघू शकता मम्मी आणि नानी आई दोघेच, आईनेच आपली आपली मस्त नजर काढलेली. आता बसलेत प्रसाद वाटायला, म्हणजे प्रसाद भरतायत आणि प्रसाद वाटायला सुवानी वगैरे कोण ना कोण जात आहे.
फुलराज भीम पाटील, अस्मिता लालचंद्र इंदाकर यांचा सुद्धा सत्कार करण्यात येणार आहे. प्लीज आपण मंचावर या. यांचा सत्कार करतील कार्याध्यक्ष रुपेश आलिमकर फुलराज भीम पाटील यांचा सत्कार करत आहेत. तसेच पालखीचे अध्यक्ष विलास भोईर हे दोघं जण त्यांचे सत्कार करत आहेत. अस्मिता लालचंद इंदाकर यांचा सुद्धा सत्कार करण्यात येत आहे. सर्व श्री खरवली आई शिलगाव सेवा ट्रस्टचे कमिटीनी इथे यावे. शरद पाटील, वैभव आलिमकर, रुपेश भोईर, नितीन पावशे, बबलू पाटील यांचा सत्कार करतील रुपाली वास्कर.
अस्मिता लालचंद येंदलकर खरवली आई शिरगाव सेवा ट्रस्ट यांच्याकडे जे त्याचा त्यांनी स्वीकार करावा. चला या आता, या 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 या. रोशन भोईर आपण सुद्धा उपस्थित राहा. चला पालखी ग्रुपचे पण या सदस्य आणि सेवा ट्रस्टचे पण या. माचीस असे बरेच काही साहित्य त्यांनी पूजेचे सामान त्यांनी दिलेले आहे. श्री खरवली आई पालखी ग्रुप शिरगाव यांच्यातर्फे श्री खरवली आई सेवा ट्रस्ट शिरगाव कार्याध्यक्ष रुपेश आलिमकर हे दोघेजण त्यांचे सत्कार करतील. बंटी पांडुरंग पाटील यांचा सत्कार होत आहे. यांचा सत्कार होत आहे. आईच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं स्वागत स्वागत स्वागत. मंगल बागुल यांच्या हस्ते मावशीचा सत्कार होत आहे. मावशी ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आईच्या मंदिरामध्ये सेवा करत असते. यांचा सत्कार करत आहेत संजय ठाकूर. सल्लागार
अरे असू दा मला. फोटो बरोबर नाही तो बोंबलू नको मा. काय नाही येईल बरोबर.
निलेश म्हात्रे, किरण वास्कर. स्वागत श्री खरवली आई पालखी ग्रुप शिरगाव तर्फे करण्यात येत आहे. म्हात्रे, विलास भोईर, कवीश्वर भोईर.
चला पालखीचे सर्व सदस्य या, कमिटी या. चल निलेश करत आहोत पालखी ग्रुप तर्फे सत्कार करत आहे संजय ठाकूर, निलेश म्हात्रे, विलास भोईर, रविश्वर भोईर, अक्षय बागुल, अजय भोईर, हे सर्वजण जे आपले आचार्य आहेत
बघू शकता हे आमचे सेवेकरी मस्तपैकी आता जेवण वाढतात. बघू शकता किती पब्लिक आहे जेवायला. पाणी वाढ ना जरा. कुठं पाणी दिसतं का इथं? पाणी दिसतं का? तर नाव वाटायचं सांग ना तसं मला. दिसला मस्तपैकी बँडवाले सुद्धा जेवायला गेले, तर बँडचं त्यांनी लावून घेतलेलं आहे आणि हे सगळं बसलं. हे बघा बाय बाय करतं. चालला घरी, चालला घरी. तर चला आपल्याला थांबायचं आहे. आणि इकडे आपल्या एकविरा बेट शिलगाव हे सुद्धा बसले आणि इकडे बाबा बेट मुंब्रा असं आहे. तर सर्व मंडळी ज्याची ती येते ती खाली उतरते आली, ज्यांचं जेवण वगैरे करून महाप्रसादाचा लाभ घेतला ते उतरते खाली. अजूनही आम्ही थांबलोय कारण की अजूनही पब्लिक चढते, बघू शकता तुम्ही खाली ते बघा. कारण की आज पब्लिकने जेवढी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पतीने आली. पण चला तोपर्यंत आता गाणी लावतो मस्त की माझ्याच मोबाईलमध्ये आणि मग जाऊ आपण पण घरी सर्व संपल्यानंतर.
चे सेवा ट्रस्टचे सरचिटणीस आणि पालखीचे कार्याध्यक्ष आणि खजिनदार रुपेश आलिमकर.
चला तर काही आता दहा वाजले, आता आम्ही निघालो घरी जायला. तरी पण काही अध्यक्ष वगैरे जी मंडळी आहे ना ती आहे वरती मंदिरावर. जाम म्हणजे दमल्यासारखं झाले आणि आज पण जाम थकलोय म्हणजे सकाळपासून. ब्लॉग समजा जरीच चार वाजता चालू केले पण त्याच्या आधी पण खूप कामं केले. आणि आज म्हणजे लग्नाला जायचं होतं आहे म्हणजे साडी टाकायला तर मम्मीला वगैरे त्यांना पाठवलेलं मस्तपैकी. तर आता चला आपण जाऊ खाली, आता इथून डायरेक्ट घरी निघू. नाना निघाले आणि आदर्श सोबत आहे, धीरज वगैरे जे काय बँडवाली पोर होती ती आधीच गेलेत. तर चला आता घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. बघू शकता नानी मस्त तयारी करून गेलेली आहे आणि आता आलेली आहे. तुला क्रिम्पिंगची मशीन पाहिजे का? माझ्याकडे आहे दोन हजार रुपयाला. चार हजाराची machine, bill bill warranty warranty आहे, दोन हजार रुपये.
नको का? तर काहीच पोचलेलो नाणीजवळ गेलो होतो, नाणीचं सुद्धा लग्नाला गेलो, तिथंच जायचं होतं आपल्याला, पण जरा ॲडजस्ट केला. जाऊन दे आता, उद्या नाना बोलते पूजेला जायचं आहे, बघू जमला तर जाऊ, कारण की जो ज्या आज लग्न होता त्यांची उद्या पूजा आहे सत्यनारायणची, आणि उद्या आम्हाला पुण्यतिथीला सुद्धा जायचं आहे. तर बघू जसा जमेल तसा ॲडजस्ट करावा लागेल. तर चला आता घरामध्ये जातो, थोडा फ्रेश बिश होतो आणि बघू आता ब्लॉग किती मोठा झाला आहे त्यानुसार मी एंड करेन मग. चला तर गाईज मस्तपैकी मग अशी बोललो तुम्हाला की ब्लॉग किती झाला आहे, तर ब्लॉग झाला आहे जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा. आणि कार्तिक आला नव्हता म्हणून बसलेलो हॉलमध्ये टी व्ही बघत, टी व्ही पण बंद केली. आता चालू झोपायला. तर रात्रीचे एक वाजले. आजचा जर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.